हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? बरेच असाल. तर हे पहा, म्हणजे व्हिडिओ तसा दोन दिवसापूर्वीचाच आहे, पण आज पोस्ट करत आहे वेळ भेटल्यामुळं, कारण आज मेसला सुट्टी दिली आहे त्याच्यामुळं. तर आमच्या मिस्टरचा बड्डे होता पंचवीस मेला, तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर त्यांची फरमाईश अशी होती की म्हणजे त्या रविवार असल्यामुळे मेसच्या डब्यांना सुट्टी असते, म्हणून त्या दिवशी त्यांची फरमाईश अशी होती की माझ्यासाठी आज पुरणाचा स्वयंपाक बनव. तर मला काय तेवढं पुरणाचा स्वयंपाक व्यवस्थित येत नाही मित्रांनो, पण तरी मी आपला प्रयत्न. आणि ही माझी छोटीशी चिमुकली असं मध्ये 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 येते नाही का, म्हणजे स्वयंपाक करताना तिला वाटतं की असं मम्माने मला उचलून घ्यावं. तर मला तर काय वेळ नव्हता तिला घ्यायला, तर शेवटी ती तिच्या पप्पांकडे गेली. पण मी नाही का असं बनवलेली आहे पोळी. तर बघा तुम्ही पण मला जमते का, आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा की मला येतं का नाही येत बनवायला. तेवढं काय विशेष नाही जमत म्हणा, पण एक आपला प्रयत्न म्हणून चाललं आहे आपलं बनवायचं. आणि मला तेवढं जास्त काही व्हिडिओ बनवता येत नाहीत किंवा जास्त मला यूट्यूबवर बोलता पण येत नाही आहे, म्हणजे व्हिडिओजमध्ये काय बोलता येत नाही, थोडी अनकम्फर्टेबल फील करते. आणि जसं जमेल तसं मी नाही का व्हिडिओ टाकण्याचा किंवा पोस्ट करण्याचा प्रयत्न करते. मला तेवढं काही व्यवस्थित जमत नाही, पण तुमचा जर सपोर्ट असला तर नक्कीच मी अजून जास्त ग्रो करू शकेल माझं बोलणं. तर <clears throat> बघू शकता तुम्ही, म्हणजे नक्कीच आपल्याला कमेंटवरती सांगा की मी कशी बनवलेली आहे किंवा आवडली का तुम्हाला. आणि थोड्याच दिवसात म्हणजे आपली मेस तर आहेच चालू, पण आसपासचा जो आमचा एरिया आहे, म्हणजे मी सध्याला राहते कारेगावमध्ये, Ranjangaon M I D C या एरियामध्ये, पण थोड्या दिवसामध्ये मी वैयक्तिकसुद्धा म्हणजे ऑर्डर घेणं चालू करणार आहे पोळ्यांचा किंवा नॉनव्हेजचा वगैरे. तर आसपासचा समजा जर कुणाजवळ जर हा व्हिडिओ गेला तर त्याने, आणि दिवसात मी टाकणार पण आहे, नंबर मेन्शन असा करणार आहे स्वयंपाकासाठी, ऑर्डरसाठी. तर जवळपासचं कुणी असेल, कुणाला जर लागत असेल नाही का पोळ्या वगैरेंचा स्वयंपाक जर लागत असेल तर त्याने नक्कीच मला संपर्क करू शकता. तर बघू शकता तुम्ही आपली पोळी अशी छान एकदम टम्म फुगून तयार झालेली आहे. आणि जमते का नाही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला बोलता बोलता माझी मोठी मुलगी म्हणजे चिवमध्येच थोडीशी लुडबुड करत आहे, तिला थोडंसं माझ्याशी काम आहे, पण म्हटलं थांब थोडा वेळ, मला एवढा व्हिडिओ नाही का पोस्ट करू दे. आणि बघू शकता तुम्ही मला पोळी जमलेली आहे का नाही ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हवं तेवढं जमेल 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 तेवढं प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की सांगा आपली पुरणाची पोळी कशी जमली.